नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत खमंग ढोकळा. आज होती माझ्या मुलींची फरमाईश, खमंग ढोकळा खायचा होता त्यांना. चला बघूया त्यांची रिॲक्शन.
श्रेया, ईशा, हे बघा काय आणलंय तुमच्यासाठी. छान झाली. Thank you.
Dhokla बनवण्यासाठी ना मी तर दोन वाटी बेसन पीठ घेतले. हे पीठ मी बाहेरून आणलं होतं विकतचं, माझं घरचं संपलं होतं म्हणून. तर बघू शकता दोन वाटे पीठ हे असं छान चाळणीनं चाळून घ्यायचे, त्यामध्ये गाठी नाही आल्या पाहिजे. त्यासोबत त्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं मीठ आणि दोन चमचे साखर ॲड केली मी. त्यासोबत अर्धा लिंबू आणि एक चमचा तेल. बघू शकता बॅटर आहे ना छान मी दहा मिनिट आहे ना फेटून घेतलं होतं, ते माझ्याकडनं स्किप झालं. बघू शकता दहा मिनिट मी साईडला ठेवलं होतं ते भिजत. आता ह्या डब्याला आहे ना मी थोडंसं तेल लावलं आहे, म्हणजे कसं ते वाफेवर आपण ज्या वेळेला ठेवतो ना ते खाली चिक डब्याला चिकटत नाही. यामध्ये तोपर्यंत कुकरला थोडंसं मी लिंबू टाकून आहे ना पाणी उकळत ठेवलं होतं, कुकर काळा पडत नाही म्हणून. बघू शकता इथे ना बरोबर मला फोर्टी फाय मिनिट्स लागलेत हे
ते डबे.
ढोकळ्याचं बॅटर व्यवस्थित शिजण्यासाठी.
वाटतंय मला. नाही का?
बघू शकता किती स्पंजी असा हा ढोकळा तयार झालेला आहे.
दोन पिशव्या होत्या ना हातात माझ्या.
वाव.